आजची वात्रटिका आहे माझी नवी ओळख. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. भारतीय हीच माझी जात, भारतीय हाच माझा पहिला धर्म आहे. पापा पुण्याचा हिशोब कशाला, देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. दुसरं कडवं पुन्हा एकदा. भारतीय हीच माझी जात, भारतीय हीच माझी जात, भारतीय हाच माझा पहिला धर्म आहे. भारतीय हीच माझी जात, भारतीय हाच माझा पहिला धर्म आहे. पापा पुण्याचा हिशोब कशाला, देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. पापा पुण्याचा हिशोब कशाला, देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे.
सूर्यकांती.